विशेषज्ञ स्पाईन सर्जन म्हणून आता कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये 2021 सालीपासून आम्ही सुरुवात केलेली होती. माझ्यापूर्वी स्पाईन सर्जरीज हॉस्पिटलमध्ये भरपूर व्हायची, पण जे स्पेशालिटी असतात, म्हणजे आता जसं बघितलं असेल, प्रत्येक ब्रांचला सुपर स्पेशालिटी झालेला आहे. म्हणजे बाहेरच्या देशात असं पण आहे का राईट शोल्डरचे डॉक्टर वेगळे असतात, लेफ्ट शोल्डरचे डॉक्टर वेगळे असतात. तर तसंच मी ऑर्थोपेडिक सर्जन तर आहे, पण त्याच्यानंतर माझी जी ट्रेनिंग झाली ती स्पाईनमध्ये झालेली आहे. मणक्याचे आजारांच्या विषयी माझं बेसिक ट्रेनिंग झालेलं आहे. तर 2021 साली आम्ही बजाज हॉस्पिटलमध्ये हे डिपार्टमेंट सुरू केलं, कारण मणक्याचे आजार खूपच जास्त वाढलेले आहे. सर्वांचं जे चुकीचं बसणं आहे, वाकणं आहे, त्या कारणामुळे. तर हे डिपार्टमेंट आम्ही त्याच कारणासाठी सुरू केलं की त्याचं निदान लवकर झालं तर आपण ऑपरेशनसारखे प्रॉब्लेम्स पुढे टाळू शकतो आणि लवकरात लवकर पेशंटला बरं करू शकतो. तर आपण ऑलमोस्ट 4 वर्षात 1200पेक्षा जास्त सर्जरीज कंप्लीट केलेली आहे. ऑलमोस्ट सर्व प्रकारचे ऑपरेशन्स मणक्याचे आपण इथे आता करतोय. आपल्याकडे इथे जे दुर्बीण पाहिजे ते आहेत, जे आम्हाला स्काल्पेल लागतो इम्पोर्टेड ते पण आम्ही आता इथे घेतलेलं आहे, ज्याच्याने आमची जी सर्जरीज आहे ते खूप स्मूथली होऊ शकतात. हे थोडंसं डाटा मी ॲक्च्युली कलेक्ट केलेला आहे की सुरुवात जे केली 2021-22, ॲक्च्युली मी जेव्हा आलो तेव्हा जस्ट कोविडचं सेकंड वेव आला होता आणि ऑलमोस्ट नंबर ऑफ पेशंट्स हे सर्व कोविडमुळेच खूप जास्त घाबरले होते. म्हणजे तेव्हा असं होतं की आम्ही वाचणार का नाही हेच माहीत नव्हतं. तर आम्ही एक वर्षात तेव्हा 128 सर्जरीज केली. सेकंड वर्षात जेव्हा कोविड वेव संपली, थोडं लोक प्रॉब्लेम होते तरी बाहेर येत नव्हते कोविडमध्ये, पण नंतर नंतर पेशंट बाहेर यायला लागले, प्रॉब्लेम्ससाठी डॉक्टरांना भेटायला लागले. तर ऑलमोस्ट 223 सर्जरीज आम्ही सेकंड इयरमध्ये केलं. थर्ड इयरमध्ये ऑलमोस्ट त्याचं डबल झालं, 372 सर्जरीज केली. आणि हे जे आता फायनल इयर आहे त्याच्यामध्ये 477 सर्जरीज आम्ही कंप्लीट केली. तर ऑलमोस्ट 1280 सर्जरीजचं कॅल्क्युलेशन झालं आहे आतामध्ये. त्याच्यामध्ये आम्ही जस्ट सेग्रिगेशन केलं मेल आणि फिमेलमध्ये. हे खूप गरजेचं आहे की तुम्ही जर बघितलं असेल स्टॅटिस्टिक्समध्ये तर प्रत्येक इयरमध्ये फिमेलचे ऑपरेशन होण्याचे प्रमाण जास्त झालेले आहे. त्याचे चार मोठे कारण, ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांचे ठिसूळता, ते पाळी बंद झाल्यानंतर होणार आहे. दुसरं म्हणजे घरचे जे काम आहे, खाली बसून असणं, वाकून असणं, वजन जास्त असणं आणि सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे घरचे सोडून बाहेरचे काम कमी असणं. तर हे पर्सेंटेज आम्हाला बघितलं की फिमेल्स खूप जास्त पर्सेंटेजमध्ये ऑपरेशनसाठी आलेले आहे आमच्याकडे ॲज कम्पेअर्ड टू मेल्स.
दुसरं आम्ही केलं रुरल आणि अर्बन, म्हणजे गावाचे आणि शहराचे लोकांमध्ये. तर गावाच्या लोकांची संख्या ऑलमोस्ट डबल होती अर्बन लोकांपेक्षा, कारण तेच फार्मर्स जे आहे, लेबरर्स आहेत, जे शेतात काम करतात, हेवी काम करतात, वाकण्याचे काम करतात, त्यांना हे कमरेचे आजार आणि मानेचे आजार खूप जास्त आहेत. आता लास्ट 2-3 वर्षात आम्हाला मानेच्या पेशंटचे पण नंबर्स खूप वाढलेले आहेत. मोबाईल यूज जे खूप कॉमन झालेलं आहे, आपण मान वाकून जे काम करत राहतो, कम्प्युटरवर खूप तास काम करतो, पण तरीही जे रुरल पॉप्युलेशन आहे त्यांची संख्या खूप जास्त आहे. तर चुकीचं वाकणं, चुकीचं बसणं, खूप वेळ बसणं, वजन उचलणं आणि नियमित व्यायाम न करणं, आहार चुकीचं असणं, हे जर गोष्टी जर टाळली तर हे ऑपरेशनची गरजच पडणार नाही. तर हे आज जे आपण कार्यक्रम ठेवलेले आहे हे याच्यासाठी नाही का 1200 ऑपरेशन झाले, हे पुढे आपण कसं टाळावं आणि आपल्याला काय काय करता येईल हे सर्व खूप गरजेचं आहे सांगणं. दुसरी एक इम्पॉर्टंट गोष्ट की सर्वांना मणक्याचे ऑपरेशन्स लागतात का, तर असं अजिबात नाही आहे. जर मी 100 पेशंट बघितलं तर त्याच्यामधले फक्त 1% पेशंटलाच गरज असते. ते पण त्यांना जर पायात कमजोरी आलेली असेल, हाताला कमजोरी आलेली असेल, पेशंट व्हीलचेअरवर असेल, पेशंटचं लघवीचं संडासचं कंट्रोल गेलेलं असेल, चालताना पेशंटचा तोल जात असेल किंवा न्यूरोलॉजिकल वीकनेस आम्ही म्हणतोय, पेन खूप जास्त असेल. बाकी 99% पेशंट्स आपण बस थोडं प्रॉपर ट्रीटमेंटनी, पोस्चरल मॉडिफिकेशन, वापर पद्धती बदलल्याने, वजन कमी केल्याने, एक्सरसाइज केल्याने टाळू शकतो.
मी शेख नसीर शेख चांद, बोरी, तालुका अंबड, जिल्हा जालना. गेल्या वर्षी माझ्या मणक्याला फार त्रास होत होता, स्पाईन नसेचा. बऱ्याच लोकांनी सांगितलं का पाठीच्या मणक्याचं ऑपरेशन करू नका, भीती दाखविली. पण मुलांनी आणि 2-3 जणांनी भारुका सरचा ॲड्रेस दिला. म्हणे कमलनयन बजाजमध्ये भारुका सर आहे म्हणे, तिथं जा, त्यांना दाखवा. त्यांनी पाहिलं आणि टेस्ट वगैरे घेतल्या आणि घेतल्यानंतर एक दिवस ॲडमिट केलं, दुसऱ्या दिवशी ऑपरेशन केलं आणि तिसऱ्या दिवशी मला चालवायला लावलं. तिसऱ्या दिवशी 15 दिवस मी गुडघ्यावर जे दररोज आपलं शौचालय, लघवी, तर गुडघ्यावर चालायचो 15 दिवस. आणि ऑपरेशन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी चालू लागलो. आता त्यावेळेस फार भीती वाटत होती, आता असं वाटतं माझी जसं एखादा बोल चुकू शकतो. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, साधू तोची ओळखावा देव तेथीची झाला. माझ्या
माझं नाव रवी दांडगे. माझे वडील गोविंदराव दांडगे, वय 70 वर्ष होतं. मी त्यांना 3 वर्षापासून त्यांना अजिबात बेडवरून उठता बसता येत नव्हती. पण माझे बंधू श्री ते कर्मचारी आहेत अनिल गवई सर, त्यांना मी विचारलं की भाऊ आता काय करू, मी खूप खूप म्हणजे खूप परेशान झालो म्हटलं वडिलासाठी. तर त्यांनी मला डायरेक्ट भारुका सरांचं नाव सुचवलं आणि म्हणे जाऊन एकदा त्यांना भेट आणि पूर्ण रिपोर्ट दाखव. मी पूर्ण माझे रिपोर्ट वगैरे घेऊन त्यांनी साहेबांना दाखवलं. साहेब म्हणले एकदा वडिलांना घेऊन या. वडिलांना साहेबांनी बघितलं आणि म्हणे रवी भाऊ यांचं ऑपरेशनच करावं लागेल. आणि साहेबांनी ऑपरेशन केलं आणि मी खरं सांगतो दुसऱ्याच दिवशी ICUमधून काढलं आणि जनरल वॉर्डमध्ये नेलं आणि साहेबांनी त्यांना उभं करून दाखवलं. साहेब तुमचे खूप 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 धन्यवाद.
मी जिल्हा परिषदेला वित्त व लेखाधिकारी म्हणून काम करत आहे. आता सध्या उच्च शिक्षण मराठवाडा या ठिकाणी देवगिरी कॉलेजसमोर कार्यालय आहे माझं. मला ह्या हाताला एक 2-3 वर्षापासून एक चांगल्यापैकी मुंग्या येत होत्या. त्याचं 2-3 ठिकाणी मी चेक केलं. 2 वर्षापासून गोळ्या खात होतो. त्याच्यासाठी फक्त गोळ्या देऊन डॉक्टरांनी, इतर डॉक्टरांनी हे केलं होतं. दवाखान्यात ऑपरेशन सहजासहजी सक्सेस होणार नाही असं मला सांगितलं. परंतु मला 1-2 ठिकाणाहून डॉक्टर भारुका सरांचं नाव कळालं. मी त्या ठिकाणी गेलो, चेक केलं. सरांनी कमलनयन बजाजला या, आपण तुमचं ऑपरेशन करू अशा पद्धतीने सांगितलं. एक दिवशी मला ऑपरेशनसाठी ॲडमिट केलं आणि एक तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी ऑपरेशनमधून म्हणजे घरी पाठवलं. एक चांगल्या प्रकारे मी त्या मुंग्या माझ्या पूर्ण कमी झाल्या आणि आता अतिशय व्यवस्थित असं मला त्याचा एक रिझल्ट आलेला आहे. सरांचे जे काही OPD आहे त्यांचं वैयक्तिक तिकडे, तिथे गेल्यावर एक असं जाणवलं की जवळजवळ 3 केबिन असतात. त्या ठिकाणी ते प्रत्येक पेशंटला असे नंबर वाईज बसवतात, म्हणजे स्वतःचा वेळ आणि त्या पेशंटचा पण वेळ जाऊ नये म्हणून ते तिथं पहिल्या पेशंटकडं हे करत असताना दुसरा पेशंट दुसऱ्या आणि तिसऱ्या केबिनमध्ये बसलेला असतो, जेणेकरून पेशंटचा वेळ जाऊ नये आणि स्वतःचा वेळ जाऊ नये. तसंच पेशंट येताना त्यांना सांगितलेलं असतं की तुम्ही फोन करून या, OPD जर तुम्हाला वेळ भेटणार नसेल तर तुम्ही लांबून येणार आहात, कुठं आहात, म्हणजे ही एक चांगल्या प्रकारे त्यांची हे आहे. आणि आज एवढा बिझी कार्यक्रम असताना सर सकाळी मी या ठिकाणी आल्यावर पाहत होतो, एक पेशंट आलं, त्यांचे ते एक्सरे आणि या ठिकाणी चेक करून पाहत होते. म्हणजे स्वतःच्या कामाप्रती त्यांची असलेली जी काही समर्पित भावना आहे याला माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे खूप खूप शुभेच्छा.
हमारा भतीजा मिर्ज़ा उमेर, वो MR है और सर की उसकी बहुत पुरानी पहचान है और मैं भी सर के कनेक्ट में 2-3 साल से रहा हूँ। लेकिन मैंने अभी तक सर को बाहर के पेशेंट दिया, लगभग 120 या 115 के लगभग मैं पेशेंट दिया सर के पास। लेकिन मेरे घर का खुद पेशेंट जो मेरे बड़े बहन है अभी आए हुए आपके सामने से, तो उनकी ये कंडीशन हो गई थी कि वो 2-4 जगह बताया, लेकिन किसी ने उनके लिए ऐसा कुछ बताया नहीं। बोले अब ये हार मान लो, बोले तो उनके दोनों पैरा काम से चले गए।
लेकिन उसके बाद भी हमने बजाज में लाके सर के बताया, सर के पास सर ने बोले सबसे पहले अपन इनका MRI निकालना पड़ेगा। सर के पास रिपोर्ट आई, MRI जैसी सर ने देखे, बाकी के जो रिपोर्ट थे हमारे बहन को तकरीबन 7 बीमारियां अवेलेबल थे सर। जैसा किडनी का प्रॉब्लम था, हार्ट का था, शुगर, बीपी। तो डॉक्टरों ने, दूसरे डॉक्टरों ने बोले इनका ऑपरेशन कर नहीं सकते बोले अभी आप, क्योंकि बहुत रिस्की मामला है। लेकिन हमारे जो भांजे थे और हमारे बहन के जो घर वाले थे, हमने सब ने मिलकर सर को कॉपरेट करे। पेशेंट की पोजीशन ये थी, आर नहीं तो पार, मैं मेरी भाषा में बता रहा हूँ। मतलब सर ने बोले अगर बच गया तो तुम्हारा, गया तो बोले ऊपर वाले का। हमने फुल कॉपरेट करे सर को, मतलब सर दिल खोल के आप काम करो, सिग्नेचर दिए, सब दिए। तो सर ने हमारे बहन तकरीबन 2 महीने से दोनों पैर काम से चले गए थे, टॉयलेट बाथरूम सब जगह पे हुआ था। लेकिन सर ने जब ऑपरेशन करे तीसरे दिन सर ने चला दिए उनके सर के पास वीडियो भी है। मैं भी वो देख रहा था कि हमारे बहन का वीडियो क्यों नहीं डाले सर ने। तीसरे दिन सर ने बेड से उतार के सर ने खुद चलाए। इसके लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ सर को।
हैदराबाद से वापस आई। डॉक्टर साहब ने मेरे हर बीमारियाँ देख के मेरे को हार्ट, शुगर, बीपी, एंजियोप्लास्टी को कराया था मेरा, मगर डॉक्टर साहब ने इतना ये होने के बाद भी मेरे 2 ऑपरेशन करे, अच्छे से अच्छे ऑपरेशन करे। डॉक्टर साहब का शुक्रिया, धन्यवाद।
डॉक्टर भारुका यांनी जवळपास 1200 ऑपरेशन या ठिकाणी केले आणि हे 1200 ऑपरेशन केल्यानंतर ज्या ज्या लोकांचे ऑपरेशन झाले त्या लोकांनी आपल्या मनातली भावना, खरं पाहिलं त्यांची भावना ऐकूनच माणूस इतकं हे झालं की आज डॉक्टर भारुकाला सर्व लोक मनापासून त्यांना धन्यवाद देत आहेत आणि त्यांचा मनापासून त्यांचा आभार मानतात, कारण की एवढं चांगलं काम त्यांनी बाहेर 4 वर्षामध्ये 1200 ऑपरेशन केले आणि ते ऑपरेशनामध्ये सर्व लोकांना त्याचा बेनिफिट झाला. आणि सर्व समाजाचे लोक इथं बोलत असताना मलाही मनामध्ये वाटलं की मीही डॉक्टराकडे जातो आहे, डॉक्टर साहेबांच्याकडे मी जवळपास 3 वेळेस गेलो आणि भारुकाजी वेळेस त्यांच्यामुळेही खरंच चांगलं एक काम करणारे डॉक्टर, ज्यांनी जे लोकांना ज्या गोष्टीचे खरंच गरज पडते, चालता येत नाही, ज्याला बसता येत नाही, ज्याला झोपता येत नाही, असे जे मोठे मोठे प्रॉब्लेम असतात ते आपले डॉक्टर भारुका साहेबांनी ते सॉल्व करून दिले. त्याबद्दल मी पूर्ण छत्रपती संभाजीनगरच्या वतीने मी डॉक्टर भारुकांचा मनापासून या ठिकाणी आभार आहे.
Thank you sir.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर अनुज दिलीप भारुका, मणकारोग विशेषज्ञ, कमलनयन बजाज हॉस्पिटल. आज जे प्रोग्राम ठेवलं होतं हे फक्त ऑपरेशन 1200 केले त्याच्यासाठी नव्हतं. पुढे आपण कसं या ऑपरेशन टाळावे हे जास्त गरजेचं आहे, कारण मणक्याचा आजार असं जेव्हा आम्ही सर्व केलं तर प्रत्येक तिसऱ्या माणसाला मणक्याचा आजार आहे, कारण वाकणं आहे, खाली बसणं आहे, काम आहे, काम बंद करू नाही शकत. शेतकरी लोक काम जर बंद केले तर ते करणार काय? तर पद्धत कसं बदलावी, काय करायचं काय नाही करायचं ते खूप जास्त गरजेचं आहे. वाकणं, खाली बसणं, वजनाचं काम करणं, एका जागेवर खूप वेळ काम करून काम करत राहणं, हे सर्व गोष्टी आपण जर टाळले, व्यवस्थित आपण जर व्यायाम दररोज 20 मिनिट्स 30 मिनिट्स जर व्यायाम केलं तर आपण हे सर्व टाळू शकतो. दुसरं एक गैरसमज जे आहे लोकांमध्ये की मणक्याचं ऑपरेशन केलं म्हणजे आपण कधी चालू शकणार नाही, हे काढण्यासाठीच हे मोठं प्रोग्राम ठेवण्यात आलं की जे पेशंटचं ऑपरेशन झालेलं आहे, जे आता बरे झालेले आहे दुखण्यामध्ये, ते स्वतः आपला अनुभव सांगू शकतात. कारण जेव्हा पेशंट आपला अनुभव सांगतो ते जास्त लोकांना क्लिअर होतं. तर बेसिकली आता जे नवीन पद्धती आम्ही वापरतो, जसं मी दाखवलं माझ्या PPTमध्ये, पेन टेक्निक्स आहे, मॅनेजमेंट टेक्निक्स, ते 15 मिनिटाची प्रोसिजर आहे, पण ते तुम्हाला ऑपरेशनपासून वाचवू शकतात. ऑपरेशनची जर गरज पडली तर आम्ही आता दुर्बीण आहे आमच्याकडे, एंडोस्कोपी आहे, मायक्रोस्कोप आहे, आणि जास्तीत जास्त जे लहान सर्जरीज असतात, जे गादीची सर्जरी असतात, 30-40 मिनिट्सची सर्जरी असतात, आम्ही पेशंटला सांगतो 99 नाही 100% तुम्हाला 6 तासानंतर आम्ही चालवतो आणि तसंच आम्ही करतो. एकदा चालवलं ऑपरेशनच्या नंतर ते पेशंटचं जे मेंटल ब्लॉक असतं ते निघून जातं. एकदा चाललं पेशंट म्हणतो की आत्ता मी बरं होणार आहे, ते पॉझिटिव्ह एनर्जी पेशंटमध्ये येतं. तर आमचं एकच असतं की ऑपरेशनच्या नंतर दुसऱ्याच दिवशी पेशंटला चालवायचं आणि हे प्रक्रिया आता ऑलमोस्ट आम्ही सर्व पेशंटसाठी करतो. धन्यवाद.
क्योंकि ये सिर्फ खबर नहीं, ये है महाराष्ट्र की आत्मा की आवाज। सिर्फ महाराष्ट्र वाणी पर अपनी वाणी को और बुलंद बनाइए। अभी सब्सक्राइब कीजिए, YouTube पर लाइक करें, शेयर करें और बेल आइकॉन जरूर दबाएं। इंस्टाग्राम, फेसबुक और ट्विटर पर भी फॉलो करें @MaharashtraVaani। हर कोने से हर खबर अब सिर्फ आपके अपने महाराष्ट्र वाणी पर।